तर नमस्कार मंडळी, परत एकदा तुमचा Malvani Por यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. तर तुमका आज प्रश्नच पडलो असतलो, ह्यो आज एवढ्या घाईत जाता तरी नक्की खया. तशी माझी रोजच घाई असता, पण आज जरा घाई वेगळीच होती. आणि ती काय होती, कशी होती आणि कसली होती ती तुम्हीच पुढे व्हिडिओत बघा. तर ओमनी काढलावनी निघाला होते जाऊक होता एका लांबच्या दौऱ्यावर. आज स्वतः ड्रायव्हर होतोय तो मी. सावकाश ओमनी घेऊन निघालोय तो मी आपल्या ठरलेल्या दिशेक. तर मंडळी, तसे येऊन पोचला होते आपल्या धाकट्या पळशेत. आणि हय आज काम होता आता आउट लावूची. आता काय काय जणांका प्रश्नच पडलो असतलो, ह्यो नक्की आउट लावू गेलो की आउट लावू गेलो. तर मंडळी, मी आज असो चरये पाडून नाचणं लावलो जाता आणि तेकाच आमच्याकडे तरी आउट लावणे बोलतात, काय काय ठिकाणी नाचणे टोवणे पण बोलतात. असा काय ना काय वेगवेगळ्या पद्धतीन असा वेगवेगळा बोलला जाता. तर आमच्याकडे आम्ही ह्या पद्धतीक आउटच लावणे म्हणता. आणि ह्याच्यात सगळ्यात जर महत्त्वाचा काम खायचा असत तर ह्या चरये पाडूचा. अशी मस्तपैकी 2 दिवस आधी जमीन तयार करूची लागतात, जी भुसभुशीत हवी. आणि त्या भुसभुशीत जमिनीवर असे चरये मारूचे लागतात. आता ज्यांका माहित नाही त्यांच्या मनात प्रश्न इलोच असतलो, आता ह्या नक्की नवीन काय? तर ह्या मंडळीनू नवीन नसत तर जुनाच असा, पण त्या ह्याच्या आधी तुमका माहित नसतला. आणि ती माहिती करून घेऊसाठी ह्यो व्हिडिओ तुम्ही पूर्ण लास्ट पर्यंत बघा, कारण ह्या व्हिडिओत माका या शेतीबद्दल थोडीफार माहिती आहे, ती तुमका मी ह्या व्हिडिओत सांगणार असं. तर मंडळी, तुम्ही पाठच्या व्हिडिओत बघलाच असतालाच की आपण भात चिखल करून लावलो, मग हे आउट चिखल करून का नाही लावीत? तर काय काय जण लावतात चिखलात पण आउट, पण आमच्याकडे तरी अशीच लावतात. आणि ह्याने होता काय मंडळी, ह्यो नाचणो लावताना म्हणजे एक नाचण्याचा रोपटा जा मातीयेत आपण ह्या चरयेत रुतवताव तेव्हा त्याच्या बरोबर मुळात खत पडला जाता आणि त्या खत असता तर थोडाफार आपला नैसर्गिक पण असता, त्या कारणान त्या झाडाक खप होता म्हणजेच खत होता आणि ह्याच्यामुळे तर त्या झाडाक जास्त नाचणे धरतात. तर तुमका आता मी पुढे दाखवीनच की कशा पद्धतीन काय काय काम करूचा लागता आणि कसा काय असता. तर त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओत लास्टपर्यंत बघित राहा आणि व्हिडिओ आवडलो ना तर जरा जाता जाता सबस्क्राईब पण तेवढा करून जावा. तसंच आपल्या इन्स्टावर पण पेज असा, ता म्हणजे पियुष कदम आणि Malvani Por. एका अजून कोणी फॉलो नसाल केलास तर फॉलो तेवढा जाऊन करून घ्यावा. आणि जसं यूट्यूबवर सपोर्ट दाखवतास तसंच इन्स्टाक जाऊन जरा जोरदार सपोर्ट दाखवा. लवकरच थंय पण आपले आता 1000 फॉलोअर्स कंप्लीट होणार आहोत, त्याच्यामुळे तुम्ही पण त्या पेज का जाऊन भेट द्यावा आणि फॉलो तेवढा करून जावा, कारण त्याच्यामुळे तर आपल्या 1000 फॉलोअर्स का थोडंफार हातभार लागणार असा. तर तुमका आता मी सांगल्याप्रमाणे पुढची कामं आणि कामं करूची पद्धत दाखवतोय. मंडळी, तुमका सांगलेलं आहे, ह्याच्यात एक महत्त्वपूर्ण काम म्हणजे ता खत घालूचा आणि ह्या जा खत घालतात थंय ता रोप लावूचा लागता. त्या प्रकारे सगळ्या कोपऱ्याक पूर्णपणे चरये मारून घेऊचे लागतात.
आणि चरये मारून झाल्यानंतर जर कोपऱ्यात रान असला तर त्या रान निवडूचा लागता, नाहीतर काय उपयोग होतलो नाही, कारण आपण पेरतलाव थंय नाचण्याच्या जागी रानच उगवा. म्हणून सगळ्यात पहिला म्हणजे रान उचलून घेवचा लागता. जसा तुमका सांगलेलं आहे, एका माणसान खत पण घालीत घेवचा लागता आणि ताजा खय खत पडात थंय धरून आवो असो लावचो लागता. तर मंडळी, बघता बघता आपलो ह्यो एक कोपरो एकदम पद्धतशीर लावून झालेलो होतो. आणि जा लावलेला होता ता थोडाफार असा काय दिसता. व्हिडिओत तुमका तर दिसत असतला की ह्या एकदम चिकटवल्यासारख्या म्हणजे मेल्यासारख्याच, पण ह्या जगतला. सगळ्यात महत्वाचा म्हणजे काय काय जणांका चिखल करूसाठी पाऊस होयो होतो आणि ते आपली घमेला घेऊन उपसा होती. आणि आउट म्हणजेच आमच्यासारख्या नाचणं लावणाऱ्यांका पाऊस नको होतो. तर मंडळी, आता देव तरी मनात विचार काय करीत असतलो, नक्की करू तर नक्की करू काय? त्यांचा भला करूक गेलोय तर त्यांच्या पोटार पाय येतलो आणि त्यांचा भला करूक गेलोय तर ह्यांचा पोटार पाय येतलो. आणि त्याच्यानंतर आपल्या सर्वेश भावान घेतल्यान खताचा गमेल आणि रोबोटाक पण पाठी काढीत एवढ्या स्पीडने घालूक घेतल्यान खत. बघूक गेलास तर पळशेत आज मोपच लोका होती. ही अजून थोडाफार यांचा लावूचा रवलेला त्या लावून घे होती. आणि काय काय लोकांची अजून भाता पण लावूची होती. आणि त्याच्यात ह्यो पाऊस गायब होऊन रवलेलो, त्याच्यामुळे सगळ्यांचे वांदेच होऊन रवलेले. आमचा मत फावत होता, कारण पाऊस नसल्या कारणान जमीन एकदम खळखळीत होती आणि त्याच्यावर आमचे चरये सळसळीत ये होते. तर मंडळी, आम्ही एवढे फास्ट चरये काढलेला हो ना की ह्यांचो ह्यो कोपरो लावीत आगत आमच्या ह्या कोपऱ्याचे चरयेच काढून मोकळे झालेला. तर तुमका सगळ्यात पहिली कामाची पद्धत समजावून सांगते, ती म्हणजे ही खत घालणे. त्याच्यात थोड्या थोड्या अंतरार म्हणजे जेवढ्याक तेवढ्या अंतरार ह्या खत असा घालूचा लागता. चिखलात खत पेरताव तसा हय आपण खत पेरीत नाही. त्याचा कारण म्हणजे रानाक खत जायत आणि ह्या नाचण्याक काय खत मिळाचा नाही. तर असा बरोबर जेवढ्याक तेवढ्या अंतरार खत घालून घेवचा लागता. तुमका मी मगाचपासून सांगतेच, ह्यो जे खत घालता थंयच तो नाचण्याचो आवो म्हणजे याक रोप येता आणि त्याच्यावर नंतर माती वडून घेवची लागता. अशा प्रकारे या खत घालूचा काम एकदम काळजीपूर्वक करूचा लागता. जसा खत घालून झाला तशी आम्ही सगळी जण एकत्र जेवक बसला. आणि रानात येऊन जेवचा ना तर चार घास पोटात जास्त जातं. तर तुम्ही शेतकरी असलास तर तुमका ह्याचो अनुभव नक्कीच असतलो. तर आम्ही सगळी जण अशी गोल बसलेला आणि जेवक घेतलेला. जेवण झाला तसा आम्ही परत एकदा निघाला होते पुढच्या पळशेत, कारण हय पण आता आपल्याक नाचणो लावचो होतो. आणि त्याच्यात तुमका सांगाक विसरलंय ता म्हणजे पावसान शाप आता धुरलोच उडवलेला आहे. तेव्हा आपल्या मनात असा विचार केला ना, थोडा सुख हेंका द्याव्या, थोडा सुख तेंका द्याव्या, आणि ह्या सगळा दोघांतूर वाटून घातल्यान. म्हणजे सकाळची इरड थोडाफार तापवल्यान आणि थोडंफार पाऊस पण पाडवल्यान. ही जी समोर दिसता ती आपली असा मोठी पळशी आणि आपल्याक बरोबर जावचा होता हय, त्याच्यासाठी आपल्याक ह्या मेरेवरना चलत जावचा होता. आता टाइमपास न करता आपण जाऊया बरोबर त्या ठिकाणार. तर मंडळी, मी तर येऊन पोचलोय, पण ती बघा एवढ्या लांबना ती घेऊन ये होती आपल्या टकल्यावरना काय ना काय याक याक सामान, कारण आपल्याक हय येऊन आता कोपऱ्यात आपल्याक नांगरून चरये मारूक सुरुवात करूची होती. तर तुमका तर प्रश्न पडलेलो की जमीन तर यांनी तयार करून ठेवली आणि मग आता नांगरतत कशा? तर बाकी याचा कारण काय नाही, जो सकाळी पाऊस पडलो त्या पावसामुळे आज जमिनीचो शाप निकाल झालो. म्हणजेच जर आम्ही चरये मारूक जाताव तर ते चरये एकदम घट्ट, म्हणजे चरये मारताना लय त्रास होणार होतो. म्हणून आम्ही ह्या काकांकडनं ह्यो आमचो एक कोपरो पुरो नांगरून घेतलो. त्याच्यानंतर मंडळी, कामामुळे माका काय व्हिडिओ करूक भेटलो नाही, पण आपण त्या कोपऱ्याचो जवळजवळ दीड कोपरो लावून पण झालो. आणि सध्या तुमका शेतीच्या सीझनमध्ये जेवढी तुमका वाडीत लोकां नाही दिसतली तेवढी ह्या पळशेत दिसतली. आणि हय जो तो आपला काम कसा पूर्ण होता आणि ह्या शेतीच्या कामात ना कधी एकदा मोकळो होतोय असा प्रत्येकाचा होत असता. त्याच्यामुळे जो तो जो तो आपापला काम लवकर पूर्ण करून घेत असता. हय तर मंडळी, आम्ही चरये मारूक इल्ला. पाणी पडल्यामुळे माती एकदम घट्ट ये होती आणि चरये काय व्यवस्थित पडा नाही होते. तरी पण कसे बसे आपले आम्ही चरये मारून टाकले. तर त्याच्यानंतर पुढचा काम ता म्हणजे ह्यो नाचणं लावचो. तर मंडळी, तुमका सांगतय, असा खत घातलेला असता आणि त्याच्यानंतर असो तो लावायचो त्या खतार आणि माती वडून घ्यायची त्याच्या मुळार. पण जरा तुम्ही समजान घ्यावा, ते तुमका काही क्लिअर दिसणार नाही, कारण आम्ही जे चरये मारलेले होते तेच आमकाच पुढ्यातनं दिसत नाही होते, कारण पावसान त्या सगळ्याचो निकाल लावलेलो होतो. तरी पण म्हटलं ह्या महत्वाचा काम तुमका थोडाफार नजरेत ना दाखवूनच द्यावया. त्या कसा काय करूचा लागता, लावणी लावतात तसाच करूचा लागता, पण ही पद्धत थोडी युनिक असा. तर मंडळी, तुमका आता ह्यो जो पुढ्यात व्ह्यू दिसता ती लांब लचक असा आपली पळशी. आणि आमच्या गावातली सगळीच लोक शेती करूसाठी स्पेशल येतात, कारण तुमका माहीतच असताला गावाकडच्या लोकांचा शेती म्हणजे जीवन आणि आयुष्य असा. उरलेल्या अर्ध्या जमिनीर ह्यांनी ट्रॅक्टर फिरून ती पण मस्तपैकी जमीन तयार करून घेतल्या. पण ह्यांनी जी कट मारलेल्या ना त्याच्या पुढे मोठे मोठे हिरो सुद्धा फेल होते. पाठसून सपाट आणि वर खोपाट अशा पद्धतीतली याची कट होती. थोडक्यात ह्या कटीक आमच्याकडे सोकाटान कट म्हणतात. आणि दुसऱ्या साईडीक बघूक गेलास तर ही आपली मन लावून ह्यो नाचणं लावी होते आणि ह्यो चरये मारी होते. दिवसभर चरये मारून मारून हात तर कोमात गेले, पण काम ते आज पूर्णच करूचा होता. त्याच्यामुळे सर्वेश भाऊ एकदम जोमात होतो. तर बघता बघता मंडळी, आपला बहुतेक म्हणजे लावून झाला आणि चरये काही येई नाही होते, त्याच्यामुळे आम्ही जाऊचो निर्णय घेतलो घराक. तर मंडळी, भेटा एका नवीन व्हिडिओत लवकरच. व्हिडिओ आवडलो तर सबस्क्राईब, लाईक तेवढा करून टाका.